जय श्री राधाकृष्ण. यमुना माता की जय हो. आणि आमच्या बरोबर जे आपले साथीदार आहेत त्यांच्यामुळं आपलं दर्शन उत्तमाच्या उत्तम प्रकारे झालेलं आहे. आणि आता आपण राधा वल्लभ आणि बाकी बिहारीला जाऊन येऊया. जय श्री राधाकृष्ण. जय श्री राधाकृष्ण. आणि यमुना स्नान झाले आपलं मित्रांनो. आणि आता आपण चाललोय राधा वल्लभ मंदिर बाके बिहारी दर्शनासाठी. आणि बघू शकता आपल्यासोबत एक ताई पण आहेत जे आपल्याला सोबत भेटलेल्या आणि आपण दर्शन घेऊन येऊया. चला, जय श्री राधाकृष्ण. जय श्री राधाकृष्ण. राधे राधे. आणि आपण आलोय बाके बिहारी मंदिरच्या द्वारवरती आणि जाऊयात आपण दर्शन घेऊयात. खूप गर्दी असेल, बघूयात आज जाऊन. जय श्री राधाकृष्ण. हे ऐतिहासिक स्थान राधावल्लभ आणि वृंदावनची गली आहेत आणि खूप छान वाटतंय यमुना स्नान करून. आणि आपण नाम जप करत निघालोय सोबत आपल्या. बघा, जय श्री राधाकृष्ण. राधे राधे. अरे जय श्री राधाकृष्ण. आणि मित्रांनो आपण आलोय राधावल्लभ आणि इकडे ऐतिहासिक मंदिर पूर्ण बघू शकता तुम्ही काय वातावरण आहे. वृंदावनच्या सगळ्या गळ्या या गल्लीतून एवढं भारी वाटतंय ना, हे बघा एकदम पूर्ण ऐतिहासिक मंदिर, पाच हजार वर्षापासूनच जे ते गल्ली आहेत ते इथं आहेत, बघू शकता. आणि चला आपण जाऊयात राधावल्लभ मंदिरात दर्शन घेण्यासाठी. जय श्री राधाकृष्ण. जय बाबा मोबाईल घे. जय श्री राधाकृष्ण. राधे राधे. आणि हे आले राधावल्लभ मंदिर. चला तर मग आतमध्ये जाऊन आपण दर्शन करूया. जय राधे श्री राधे. जय श्री राधाकृष्ण. आणि आपण मंदिरात पोहोचलोय, खूप गर्दी कमी. जय श्री राधाकृष्ण. राधाकृष्ण राधाकृष्ण श्री राधा. जय श्री राधाकृष्ण. आणि आपण आलोय बाके बिहारी मंदिर. राधे राधे. जय श्री राधाकृष्ण. राधा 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 राधा. बघा आता किती सुंदर दर्शन होतंय. जय श्री राधाकृष्ण.
जय श्री राधाकृष्ण. आणि मित्रांनो, आपण रात्रीची परिक्रमा करतोय आणि खूप छान फ्रेश वातावरण आहे. पहिल्यांदा वृंदावनमध्ये असं शांत वातावरण मिळालं. राधा राणीची एवढी कृपा आहे की सगळ्या मंदिरमध्ये आज चांगलं दर्शन झालं. मन खूप प्रसन्न आहे आणि सकाळी जे आपलं टार्गेट आहे त्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि सकाळी चार वाजता जायचे, आत्ता बारा वाजून गेलेत. आणि माझ्यासोबत अर्चना ताई आहेत, ते पण परिक्रमा करतात. पण आपले दोन फ्रेंड मस्त झोपून गेल्यात रूमवर, त्याच्यामुळे आम्ही दोघंच परिक्रमा मार्गवर नामजप करत निघतोय. जय श्री राधाकृष्ण. श्री राधा श्री राधा श्री राधे.
द्वारका भिखारी यमुने महारानी कृपा कीजिए. सुनो ना यमुने महारानी, सुनो ना कान्हा जू की पटरानी, एक पीड़ा है हमारी किशोरी जी, एक पीड़ा हमारी. श्याम ना मिला हमें, श्याम ना मिला, श्याम ना मिला हमें, श्याम ना मिला।
तेरे श्याम का पुजारी मैं एक पीड़ा है हमारी. श्याम ना मिला, श्याम ना मिला,
जय श्री राधाकृष्ण. अजून अर्धाच परिक्रमाचा मार्ग चालू आहे आणि रोडला कोणच नाही आहे, फक्त आम्हीच आहे दोघंजण, अर्चनाताई आणि मी. आणि त्या तिथं बघा एक संत आहेत जे दंडवत परिक्रमा करताय. काय पुण्य आहे आणि काय सामर्थ्य असेल बघू शकता. जय श्री राधाकृष्ण, राधाकृष्ण, राधाकृष्ण. जय श्री राधाकृष्ण, राधे राधे. आणि नीम करोली बाबांचं समाधी स्थळ आहे इथं बघू शकता आणि आश्रम पण. जय श्री राधा, राधे राधे. आणि परिक्रमा मार्ग थोडा संपत आलाय. चला तर आपल्या डेस्टिनेशनला भेट देऊया. जय श्री राधाकृष्ण. आणि मित्रांनो, फायनली तो दिवस आलाय ज्या दिवसासाठी आपण सगळं काय करत होतो. आणि बघूयात आता तो दिवसाचं दर्शन घेऊयात. जय श्री राधे कृष्ण, राधे राधे. जय श्री राधाकृष्ण. आणि वेळ आलेली आहे, शुभ वेळ, आयुष्यातली सगळ्यात बेस्ट टायमिंग बघू शकता थोड्या वेळातच. जय श्री राधे कृष्ण, राधे राधे, श्री राधे.
श्री राधा. मित्रांनो, आई शपथ, एवढा अंग कापायला लागले दर्शन करून, काही शब्द पण नाहीत बोलायला उरले. एवढं डेंजर दर्शन आणि मन प्रसन्न झालंय. हृदयाचे ठोके तर काय सांगायलाच नको बाबा. राधाकृष्ण आणि प्रेमानंद बा महाराजांना बघून फायनली आपलं ध्येय सक्सेस झालंय. आणि आज मला बोलता येईना, कारण एवढे आनंद अश्रू आहेत. जय श्री राधाकृष्ण. श्री राधा.
दस तारीख तक कोई टोकर नहीं है, दस तारीख तक कोई टोकर नहीं बांटे जाएंगे। बाहर हो जाइए आप लोग, आगे बढ़ जाइए।
आणि मित्रांनो, परिक्रमा पूर्ण झाली आणि साक्षात भगवंताचं दर्शन पण झालंय आपल्याला. चला तर मग जाऊयात आपण दुसरं दर्शन घ्यायला. आणि आजचा दिवस जगातला सगळ्यात भारी दिवस आहे माझ्या लाईफमध्ये. जय श्री राधे राधा राधा.